मनोज जरांगेंच्या मोर्चामुळे नवी मुंबईमध्ये वाहतुकीमध्ये काही बदल करण्यात आले. आज नवी मुंबईमध्ये जरांगेंचा मोर्चा धडकणार आहे आणि त्या अनुषंगानं या मोर्चाची तयारी करण्यात आली आहे. नवी मुंबईमध्ये अवजड वाहतूक आज बंद करण्यात आली आहे. पोलिसांचा चोख बंदोबस्त रस्तोरस्ती आहे. डी पॉइंट पासून पुणे गोव्याला जाणाऱ्या वाहनांना प्रवेश बंद करण्यात आला आहे. पुणे गोव्याकडे जाण्यासाठी कळंबोली सर्कलहून पळस्पे खारपाडा मार्गे वळवण्यात आलेली आहे.
2,500 ते 3,000 पोलीस अधिकारी आणि कर्मचारी ह्या रूटवर आपण डिप्लॉय करणार आहोत, रूट आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये, जेणेकरून मोर्चेकरी हे सुरक्षितरित्या पनवेलपासून APMCपर्यंत जाता यावं. तसंच जे इतर नागरिक आहेत, नवी मुंबईकर आहेत, त्यांनाही इन्कन्व्हिनियन्स होऊ नये या दृष्टिकोनातून वाहतुकीचं नियमन आणि व्यवस्थापन नियोजलेलं आहे.